नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजार भाव बघणार आहोत. बऱ्याच दिवसापासून तुरीचे भाव दहा हजार ते दहा नऊ हजार आठशे रुपयापर्यंत चालू आहेत. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने टॉप बाजार भाव दिलेला आहे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलवर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी सहा क्विंटल अवकाळी जास्तीत दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी बत्तीस क्विंटल अवकाळी जास्ती दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती आहे वरोरा खांबाडा या ठिकाणी पंचवीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती औसा या ठिकाणी सोळा एकसष्ट क्विंटल अवकाळी जास्तीत दर दहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार वीस रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती शेगाव या ठिकाणी वीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल जाते पांढरा तूर.